नमस्कार मंडळी, वरण म्हणजे काही खास विशेष अवघड रेसिपी नाही आहे, वर्षानुवर्ष आपण ती करत आलो आहेत. परंतु हेच साधं वरण जर एक विशेष आणि खास असा तडका जर दिला तर त्या वरणाची चव कित्येक पटीनं वाढते. अगदी मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं अगदी ते आवडतं बनतं. पाहूया हा खास तडका. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर वरणामध्ये आज आपण मूग डाळ वापरूया. तर मूग डाळीचं वरणसुद्धा तितकंच टेस्टी बनतं जितकं तूर डाळीचं वगैरे बनतं. तर पाण्यामध्ये दोनदा तीनदा एकदा चांगली आपण स्वच्छ धुवून घेतली आहे, कुकरला लावली आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ, त्यानंतर 1 टीस्पून हळद आणि वरून अगदी चिमूटभर थोडासा हिंग टाका आणि वरून थोडंसं गरज वाटल्यास तेल देखील तुम्ही टाकू शकता. आणि या प्रकारे एक 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या की डाळ या प्रकारे आपली अगदी चांगली शिजली आहे आणि थोडीशी रवीनं आपल्याला घोटून घ्यायची आहे. कढईमध्ये साधारण एक डाव तेल टाकले आपण, मोहरी, थोडेसे जिरे आणि त्यामध्ये आपल्याला एक 5 ते 7 आपण उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या देखील टाकल्या, थोडीशी कसुरी मेथी देखील फोडणीमध्येच टाका आणि चिमूटभर यामध्ये देखील आपण हिंग टाकूया. तडका तर आपण अगदी शेवटी देणार आहोत, जो आपला खास तडका असणार आहे. तर हे आपण अगदी एक साधी रेग्युलर आपली फोडणी दिली आहे आणि या प्रकारे थोडंसं चांगलं परतून घेतलं की आत्ताच घोटून ठेवलेली डाळ आता यामध्ये आपल्याला टाकून द्यायला हरकत नाही आहे. या तडक्याचा तुम्हाला दाल तडका घट्ट जरी करायचा असेल तरी देखील हीच पद्धत आहे आणि पातळ वरण करायचं असेल तर फक्त थोडंसं गरम पाणी त्यामध्ये वाढवा. वरून एक टोमॅटो आपण बारीक चॉप केलेला यामध्ये टाकला आणि बस बारीक चिरलेली थोडीशी वरून कोथिंबीर एकदा टाकून द्या आणि या प्रकारे व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घ्या. आता तुम्ही पाहू शकता की त्याचा जो एक टेम्पटिंग कलर आला आणि जे कलर कॉम्बिनेशन बनलं आहे तर वरण असं पाहता क्षणीच अगदी खावंसं वाटलं पाहिजे. आणि एक 3 ते 4 मिनटाची फक्त एक आपण छोटीशी वाफ देऊया. वाफ दिली की त्याला एक असा थोडासा घट्टसरपणा येईल, मिळून येईल ते. तर पहा थिकनेस जो आहे खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. वरण बाजूला ठेवून दिलं आहे. 2 डाव तेल, 1 टीस्पून आपण जिरा घेतला, त्यामध्ये लसूण अगदी उभा कापलेला 1 टेबलस्पून टाकला आहे आणि वरून 3 ते 4 लाल मिरच्या, वरून अगदी शेवटच्या क्षणी थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि आपल्याला ही चर्रकन फोडणी या वरणावरती वरून या प्रकारे टाकून द्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकाल की या वरणाची जी टेस्ट आहे, फक्त कल्पना करा की हे वरण कसं लागेल. आणि गरमागरम जिरा राईस बरोबर या वरणाची लज्जत एकदा अनुभवून पहा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.